हॅलो, नमस्कार सर्वांना. जेवण झालं का सर्वांचं? लाईव्ह वरती या सर्वांनी, कमेंट करा. आलो आलो. दादा नमस्कार. दादा, बोकड कुठं आहे? बोकड गेलं चरायला दादा. मिर्जा दादा नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. Like done, thank you Shiva दादा. शिवा दादा, जेवण झालं का? मिर्जा दादा, शिवा दादा, जेवण झालं का? वजन वाढव बोकडाचे, आपले पोट भरायला पाहिजे. हो का दादा? बर बर. बोकड रोज मका खातो, त्याचं वजन जास्तच आहे. या तुम्ही फक्त. एक बोकड सरूपर्यंत 5 दिवस राहायचं आहे. उलटा टांगून त्याला. हो का? बर बर. ज्ञानदीप ताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं. नमस्ते ताई, जेवण झालं का ज्ञानदीप ताई? Like done, thank you. Mirza दादा बोला, कमेंट करा.
नयनताई नमस्कार. सीमाताई नमस्कार. नूतनताई खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. झाले का जेवण? नाही ताई, अजून जेवण नाही झालं. नयनदीप ताई म्हणत आहे दादा नमस्ते. बकऱ्या कुठे गेल्या? नूतनताई बकऱ्या गेल्या चरायला. जेवण झाले का ताई? नाही ज्ञानदीप ताई, अजून जेवण नाही झालेलं, जेवायचं आहे. पण मम्मी पप्पा गेलेले आहेत बकऱ्या चरायला. नमस्कार शिवादादा म्हणत आहेत नूतन ताई. आपले कस्टमर आले बोकड खायला. हो का शिवादादा? बर बर. नयनताई नमस्कार म्हणत आहेत नूतनताई. नूतनताई नमस्कार म्हणत आहेत आपले शिवादादा. ज्ञानदीपताई म्हणत आहेत नूतनताई नमस्ते. राकेश दादा खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. Hi, like done, like thank you दादा. राकेश दादा जेवण झालं का? राजू दादा नमस्ते. ज्ञानदीपताई म्हणत आहेत. नूतनताई म्हणत आहेत राजेश दादा नमस्ते. आपले शिवा दादा बोकड खाणार का ज्ञानदीपताई? विचारा दादा. ज्ञानदीपताई, शिवादादांना बोकड सरत नाही एका दिवसात, म्हणून तुम्हाला विचारत आहेत ते. शिवादादांना बोकड खाण्यासाठी 5 दिवस राहायचं आहे इकडे. ताई नमस्कार म्हणत आहेत राजेश दादा. कापा आणि मला बोलवा बोकड. हो का? नूतनताई, शिवादादा आल्यावर बोकड कापायचं आहे.
अर्ध तुम्हाला ताई बोकड. शिवादादा, तुम्हाला एका दिवसात सरत नाही म्हणून नूतन ताईंना अर्ध देत आहे का? पूर्ण दिलं तरी चालेल मला. राजू दादा, येताय का बोकड खायला? शिवांश दादा. ताई बोलवणार का? हो, शिवादादा येणार आहेत, त्यांच्या गाडीतूनच या तुम्ही सर्वजण. शिवादादा सगळ्यांनाच घेऊन येतील ना मग. मी माळकरी आहे म्हणत आहेत राजेश दादा. बरोबर राजेश दादा, आपल्याला पण काही चालत नाही. नूतन ताईला बोकडाची. शिवादादा. माळकरीच्या वाट्याचा आम्हाला पाठवा. हो का नूतन ताई? बरं बरं. त्या बोकडाचं कॉन्टॅक्ट शिवादादांच्याकडे आहे, त्यांच्याकडे मागा. मला तर भेजा पण चालेल. नूतन ताई. राजेश दादा हसत आहेत. सर्वांनी लाईव्ह लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. बोलवले तर येणार हो ज्ञानदीप ताई.
अरे बापरे, खूपच कमेंट अडकल्या होत्या. राजेश दादा म्हणत आहेत बाय. अनिल दादा नमस्कार. नूतनताई म्हणत आहेत. किरण दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं. नूतनताई साहेब जय शिवराय म्हणत आहेत आपले किरण दादा. शिवादादा श्री जय जय जिजाऊ, जय शिवराय. वंदनाताई, खूप खूप स्वागत आहे लाईव्ह वरती. हाय ताई, हाय. जय शिवराय दादासाहेब म्हणत आहेत आपले शिवादादा. 4 नंबर लाईक डन ताईसाहेब, thank you दादा. किरण दादा. राकेश दादा, सीमाताई नमस्कार, लाईक डन, thank you Rakesh दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. स्वप्नाली ताई नमस्कार म्हणत आहेत. नूतन ताई. राजेश दादा जय शिवराय म्हणत आहेत आपले किरण दादा. किरण पाटील भाऊ नमस्कार म्हणत आहेत आपले राकेश दादा. राकेश दादा नमस्कार म्हणत आहेत आपल्या नूतन ताई. कशा आहात ताई साहेब? मी बरे आहे दादा, तुम्ही कशा आहात? जेवण वगैरे झालं का? राकेश नमस्कार भाऊ. जय हरी दादा.
सीमाताई गप्पा शेळ्या चरायला गेलेत. ताई, शेती किती आहे आणि काय आहे शेतात? उडीद पेरलेली आहे दादा. राकेश दादा बाय. राजेश दादा. हॅलो, बोला, कमेंट करा. कमेंट थांबलेल्या होत्या, कमेंट खूप स्लो येत होत्या. भाऊ नमस्कार म्हणत आहेत आपले राकेश दादा. कमेंट उशीर थांबवाय. हो दादा, कारण कमेंटच फास्ट येत नव्हत्या ना. कमेंट एक एकदा अडकतात, फास्ट नाही येत. शिवा दादा, तुम्ही म्हणता एकादशीला येणार आहे मी आणि बोकड कधी खाणार? हॅलो, बोला सर्व ताई दादांनी कमेंट करा. माझा लाईव्ह रात्री 9 वाजता. हो का? रानपाखरू दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. शिवा दादा साहेब, जय शिवराय, जय शिवराय दादा. सीमाताई साहेब, जय शिवराय, जय शिवराय दादा. खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. जेवण झालं का सर्व ताई दादांचं? आत्ताच जेवण झालं ताई. हो का दादा? तुमचं झाले का जेवण? नाही दादा, अजून जेवण नाही झालं. लाईक डन, thank you दादा. सर्व ताई दादा निघून गेले कारण कमेंट अडकल्या होत्या.
तालुक्यावरून आलो, मस्त जिलेबी समोसा आणला होता. हो का दादा? तोंडाला पाणी सुटले. मस्त शेतात जेवण केलं. वाव, छान. बाकी अजून काय चाललं दादा सर्वांचं, सर्व ताई दादांचं? ताई साहेब बाय, आता फवारणी करायची आहे. ओके दादा, बाय. ओके, बाय सर्व ताई दादांना.